नांदेड का भाजप हरले आणि नांदेड काँग्रेस का जिंकली? वसंतराव चव्हाणांनी इतिहास का घडवला? अशोक चव्हाणांची नामुष्की का झाली? देशामध्ये अबकी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पारची हवा होती, पण नांदेडकरांनी ज्यांनी काँग्रेस सोबत, महाराष्ट्रासोबत गद्दारी केली, ज्यांनी इथल्या महाराष्ट्रातल्या महत्वाच्या पदावर ज्या कुटुंबाने दोनदा जागा मिळवली आणि ज्या काँग्रेसनी ज्यांना भरभरून दिलं त्यांनी अचानकच निवडणुकीच्या तोंडावर घात का केला? या सगळ्यांची चर्चा मित्रांनो आपल्याला या विषयावर करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक दिन, आज 350वा शिवराज्याभिषेक दिन आहे. तमाम रयतेला, तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला शिवराज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी राज्य केलं आणि त्याच शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आजचे राज्यकर्ते हे स्वार्थी बनले, आजचे राज्यकर्ते हे कपटी बनले, आजचे राज्यकर्ते हे भ्रष्टाचारी बनले, आजचे राज्यकर्ते हे पळपुटे निघाले आणि या सगळ्यांचा बदला इथल्याच महाराष्ट्राच्या आणि देशाच्या स्थानिक नागरिकांनी, भारतीय नागरिकांनी घेतला, हे विसरून चालणार नाही. मित्रांनो, नांदेड लोकसभा मतदारसंघावर चर्चा करायची, जाणीवपूर्वक चर्चा करायची आणि चर्चाही झाली पाहिजे. ज्या अशोक चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून किंवा त्यांच्या वडिलांनी शंकरराव चव्हाणांनी काँग्रेसचे नेते म्हणून या महाराष्ट्रासाठी जे काही कॉन्ट्रीब्युशन दिलं, आज काँग्रेस अडचणीत होती, महाविकास आघाडीच्या निमित्तानं सगळे लाभाचे पद होते आणि ज्या व्यक्तीने आदर्श घोटाळ्यासारखा घोटाळा करून सुद्धा फक्त काँग्रेसमुळं आणि भ्रष्टाचार झाला की नाही झाला याच्यावर चर्चा करेपर्यंत लोक अशोक चव्हाण साहेबांच्या पाठीशी राहिले आणि ईडीची किंवा इतर भुंगे मागे लागतील म्हणून घाबरून त्या ठिकाणी चव्हाण साहेब हे भाजपमध्ये गेले. म्हणजे चव्हाण आणि भाजप कुठंही मेळ खाणारी संस्कृती नव्हती, परंतु बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया, काहीतरी पद मिळेल, काहीतरी आपलं सेटलमेंट होईल आणि कुठंतरी तडजोड होईल या फक्त गोष्टीसाठी विकासाचं गाजर दाखवत काँग्रेसमध्ये काही अलबेलच नाही अशी वल्गना करून अशोक चव्हाण साहेबांनी ज्या काँग्रेसनी मोठं केलं त्या काँग्रेसला सोडून ज्यावेळेस गेले त्यावेळेस दुसऱ्या फळीतले काँग्रेसचे नेते ऍक्शन मोडवर आले आणि महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी, खास करून नांदेडकरांसाठी जी अभिमानाची उंची वाढवण्याचं काम झालं, ज्या नेत्यांनी अचानक नांदेडकरांसोबत, नांदेडकरांच्या जीवावर ज्यांनी महाराष्ट्राचं राजकारण केलं, त्या नांदेडकरांनी वचपा काढायचं ठरवलं आणि ह्याच लोकसभा मतदारसंघाच्या निमित्तानं लोकसभा निवडणूक 2024 मध्ये अशोक चव्हाण साहेबांना निवडणुकीमध्ये पाडलं. अशोक चव्हाण मुख्यमंत्री नव्हते, अशोक चव्हाण भाजपचे नेते होते. आता ते फडणवीस साहेबांच्या लेफ्टला किंवा राईटला बसतात. डाव्या किंवा उजव्या बाजूचे नेते फडणवीस साहेबांचे चव्हाण साहेब असल्यामुळं भाजपने जरी विद्यमान खासदाराला चिखलीकर साहेबांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली असली तरी नांदेडकरांनी, तिथल्या सर्वसामान्य जनतेने ठरवलं होतं, आमच्या मतांशी तुम्ही जर व्यवहार करणार असाल, आमच्या मतांचा तुम्ही जर बाजार मांडणार असाल, आमच्या मतावर जर तुम्ही तुमचं स्वार्थी राजकारण चालवणार असाल, खबरदार, आम्ही चालवून घेणार नाही. आणि मी मागाशी सांगितल्याप्रमाणे चव्हाणच चव्हाणाला विरोध करू शकतो, चव्हाणाच्या विरोधात चव्हाणांचंच नाणं खणखणू शकतं. दुसऱ्या फळीतल्या नेत्याला संधी मिळाली, तसे ते वयाने ज्येष्ठ आहेत, कर्तृत्वाने मोठे आहेत आणि काँग्रेसनी विश्वास ठेवल्यामुळं, महाविकास आघाडीने विश्वास ठेवल्यामुळं, खास करून राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधींपासून विश्वास ठेवल्यामुळं आणि भारत जोडो यात्रेचं वादळ पहिल्या टप्प्यातलं नांदेडमधूनच गेलं असल्यामुळं हवा बदलली होती. आणि ज्या काँग्रेसला अशोक चव्हाण साहेबांनी नाव ठेवले, ज्या काँग्रेसला अशोक चव्हाण साहेबांनी डॉमिनेट करण्याचं काम केलं, स्वार्थी लोक फक्त चव्हाण साहेबांसोबत भाजपमध्ये गेले. जे जे काही प्रामाणिक होते, जे जे काही निष्ठावंत होते आणि ज्यांना ज्यांना देशाची काळजी होती, प्रत्येकाला ज्यांना ज्यांना संविधानाची काळजी होती, ज्यांना ज्यांना ह्या मनुवाद्यांचं अजिबात पटत नव्हतं किंवा मनुवाद्यांचा देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, नांदेडमध्ये जो उन्माद त्या ठिकाणी सुरू होता, त्या सगळ्यांचा वचपा, मग काँग्रेस असेल, मग राष्ट्रवादी असेल, मग शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, संभाजी ब्रिगेड असेल, असंख्य सगळे समविचारी पक्ष एकत्र आले आणि त्यांनी वसंतराव चव्हाण साहेबांवर विश्वास ठेवला. आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल, तिथल्या नांदेडकरांनी, तिथल्या त्या सगळ्या मातीचा, सगळ्या जाती धर्माचा एक भारतीय म्हणून एकत्र होण्याचं काम केलं आणि ज्या गुरु गोविंद साहेबांचा वैचारिक वारसा ज्या नांदेडकरांनी जपलाय आणि देशभर ज्या विचारांचा प्रसार होतोय तिथले सगळे लोक बोले सो निहाल शस्त्रीय काल म्हणाले आणि भाजपचं वस्त्रहरण केलं, राजकीय वस्त्रहरण झालं आणि पराभव अशोक चव्हाणांचा झाला. पराभव कुणाचा झाला? पराभव चिखलीकर साहेबांचा नाही झाला. चिखलीकर साहेबांना जर कुणी पाडलं असेल तर ते अशोक चव्हाण साहेबांनी पाडलंय. मी ठामपणे सांगतो, चिखलीकर साहेबांच्या पराभवाचं संपूर्ण श्रेय, संपूर्ण गणित ही अशोक चव्हाण साहेबांनीच रचलेली आहे, अशी कुजबूज नांदेडकरांमध्ये आहे. आणि हीच कुजबूज चिखलीकरांचा पराभव भविष्यामध्ये स्वतः चिखलीकर महाराष्ट्रासमोर येतील आणि जे काही खरं असेल ते मांडतील. मला एवढंच म्हणायचंय, देशामध्ये काय हवा होती? देशामध्ये भारत जोडणाऱ्यांची हवा होती. देशामध्ये काय हवा होती? संविधान समर्थकांची हवा होती. देशामध्ये काय हवा होती? फेक गॅरंटी कानावर पडण्याची हवा होती. देशामध्ये काय होती? जुमलेबाजीची हवा होती. देशामध्ये काय होतं? खोटं बोल पण रेटून बोलण्याची हवा होती. देशामध्ये हवा कुणाची होती? बेरोजगारांच्या त्रासाची हवा होती. देशामध्ये हवा कुणाची होती? शेतकऱ्यांच्या अर्थ, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांचं जो संघर्ष आहे त्याच्या हवा होती. देशामध्ये कशाची हवा होती? आमच्या महाराष्ट्रातले उद्योग पळवले, आमच्या महाराष्ट्रातला फॉक्सकॉन वेदांता तिकडं गुजरातला पळवला. थांबा, एवढंच नाही, अशोक चव्हाण साहेबांच्या नेत्यांच्या आशीर्वादाने हिंजवडीतल्या, पुण्यातल्या 37 IT कंपन्या पळवल्या गेल्या, याची हवा होती. आणि या सगळ्यांचा बदला, या सगळ्यांची परतफेड लोकांनी लोकशाही मार्गाने संविधान डोळ्यासमोर ठेवून, संविधान वाचवायचं ह्या दृष्टिकोनातून बटन दाबून चव्हाण साहेब तुम्हाला पाडलं आणि दुसऱ्या चव्हाण साहेबांना निवडून दिलं. हा संवैधानिक विजय आहे. मला एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस विचारांशी प्रतारणा करता, ज्यावेळेस विचारांशी गद्दारी करता, ज्यावेळेस पैशाशी सेटलमेंट करून आपल्या कार्यकर्त्यांशी, नेत्याशी आणि पक्षाशी बंडखोरी करता, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की स्वार्थी राजकारण जास्त दिवस टिकू शकत नाही आणि स्वार्थी राजकारण लोक मान्य करत नाहीत. नांदेडमध्ये जो काही बदल घडवला, नांदेडमध्ये जे काही वस्त्रहरण झालं ते फक्त लोकशाही जिंकण्यासाठी आणि ज्यांनी कोणी पक्षाशी प्रतारणा केली, पदाशी प्रतारणा केली आणि नेत्यांना नाव ठेवण्याचं काम केलं, त्या सगळ्यांना घरचा रस्ता दाखवण्याचं काम केलं आणि हा लोकशाहीचा विजय आहे, लक्षात ठेवा.
धन्यवाद. जर तुमच्या लक्षात आलं असेल की निवडणुकीची वारे कशी फिरली, तर स्वार्थी लोकांच्या विरोधात वारं होतं आणि ते प्रामाणिक लोकांच्या बाजूनं होतं, हा सगळा मुद्दा होता. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहूया. आणि असंच या देशाच्या, राष्ट्राच्या, आपल्या सगळ्या जाती धर्मातल्या.